मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारू नये असा सल्ला राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. मराठा आरक्षण देण्यासाठी सर्व कारवाई राज्य सरकारने पूर्ण केली असून प्राप्त डाटामुळे टिकणारा आरक्षण देता येईल आणि कोणतीही प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी काही कालावधी लागतो असं म्हणत त्यांनी जरांगे पाटील यांनाही सल्ला दिला आहे. तर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांचं मानसिक संतुलन घासाडल्यामुळे ते राष्ट्रपती राजवट लागू करण्याची भाषा करत असल्याचे म्हणाले. बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या विधानाचाही विखे पाटील यांनी चांगला समाचार घेतला आहे. बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या विधानाला जास्त गांभीर्याने घेण्याची गरज नसून वैफल्यातून ते बोलत असल्याचेही ते म्हणाले. तर तलाठी भरती संदर्भात राज्य सरकारची बदनामी करणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची सूचना सुद्धा देण्यात आली असल्याचे ते म्हणाले. निखिल वागळे यांच्या गाडीवरील हल्ल्याचा त्यांनी निषेध व्यक्त केला. मात्र आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग टाळल्यास अशी घटना टाळता येते असाही सल्ला त्यांनी यावेळी दिला. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करणाऱ्यांनी कायद्याच्या चाकोरीत राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. अकोला येथे आयोजित मराठा समाजाच्या कार्यक्रमानंतर माध्यमाशी ते बोलत होते.
मुद्दा राहिला माहीत नाही.
सर, एकीकडे मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं बोललं जात आहे तर दुसरीकडे परत जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेले आहेत, काय म्हणणार?
नाही, आता जो मला वाटतं की सरकारची जी भूमिका करायची होती ती आपण जवळजवळ त्या संदर्भातली सर्वेक्षणाची कार्यवाही पूर्ण केली आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागातल्या लोकांनी ते आता तो ती माहिती आता उपलब्ध केल्यामुळे आता जो काही आपल्याला लागणारा जो डाटा आहे तो आता आरक्षणच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टिकणारं आरक्षण देण्याबद्दल जी माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे ती आता आपल्याला आपल्याला पूर्ण करता येईल. पण तत्पूर्वी जेवढ्या काही सवलती द्यायला द्यायच्या देण्यासंदर्भातली भूमिका होती ती आता अध्यादेशाद्वारे स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या हातात दिलेली आहे. आता कोणत्याही प प्रक्रियेला थोडा कालावधी दिला पाहिजे. तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती जरांगे पाटलांना की उपोषणाचा मार्ग आता त्यांनी स्वीकारू नये. सरकार सरकारनं तुम्हाला दिलेलं क कमिटमेंट आहे आणि ते निश्चितपणे सरकार आपली दिलेली कमिटमेंट पूर्ण करणार आहे. नाही, बाळासाहेब माझे मित्र आहेत खरं म्हणजे, तर त्यांची सातत्यानं जे काही जे बोलतात ते फार आपण गांभीर्याने घ्यायची आवश्यकता नाही आहे. त्यामुळं एवढ्या मला वाटतं ते वैफल्यातून अशी विधानं करतात. परंतु तलाठी भरती बाबतीमध्ये जी काही विधान गेल्या दोन मागच्या काळामध्ये काही लोकांनी केलं होतं, आम्ही आता विभागाच्या वतीने अशा सगळ्या शासनाची बदनामी करणारे करण्याचा करणारे विधान जे लोक करतायत त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. असं आहे की त्यांनी गाडी खरं असा पत्रकारावर हल्ला करणं उचित नाहीच आहे, परंतु आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य जे आहे अशा मुक्तफळ उदाहरणाकरता दिलेलं नाही आहे. आपणही काही जबाबदारीने विधानं केली पाहिजे, शेवटी एकांगी विचार करून चालणार नाही ना. हा खरं नाही, मी सांगितलं नाही तर समर्थन मी करत नाही. असं कुठलंही तोडफोड करून काही साध्य होणार नाही. परंतु असं आहे की शेवटी जनतेचा प्रक्षोभ जो आहे, रोष आहे, तो आपण का ओढून घेतो? आम्हाला दिलेलं व्यक्तिगत जे याचं वक्तव्य करण्याचं स्वातंत्र्य आहे आपल्याला, याचा अर्थ काही मुक्तफळ उधळण्याची तुम्हाला मुभा दिलेली नाही ना. आपणही आपल्या दायऱ्यात राहिलं पाहिजे, म्हणजे मग असे प्रसंग उद्भवणार नाही. असं आहे की माननीय देवेंद्रजी आमचे नेते आहेत, गृहमंत्री म्हणून अतिसक्षमपणे काम चाललेलं आहे. आता तुमच्या आपसातला काही जर दुर्दैवाची घटना घडली घोसाळकरांची, याच्या काही काही कुठल्या जातीयवादातून किंवा अन्य घटनेतून घडली नाही, ती व्यक्तिगत व्यक्तिगत पातळीवर घडलेली घटना आहे. अशा ज्या घटना घडतात त्याला काही गृहमंत्री थोडं आपण त्यांना दोषी देऊ शकतो. मला वाटतं राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम उत्तम प्रकारे ते करतायत आणि आज कायद्याची कायद्याची ज्यांना कधी भीतीच वाटत नव्हती त्यांना आता ती भीती वाटायला लागली. म्हणून मला वाटतं आता जे विरोधक आरोप करतायत माननीय देवेंद्रजीवर, सरकारवर, त्यांनी मला वाटतं त्यांनी आता कायद्याच्या चाकूरीत राहिलं पाहिजे असं माझं त्यांना नम्र आव्हान आहे.
राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी उद्धव ठाकरेंनी आज मागणी केली.
हे स्वतः पक्ष त्यांना सांभाळता आला नाही. पक्षाचे लोक स्वतःला म्हणजे ते जे सो पक्षाला सोडून गेले, काही आता हातात काही उरलं नाही, आता राहिलेली मंडळीसुद्धा राहतील का नाही अशी शंका आहे. मग मला हे सगळं फक्त हे मी म्हटल्याप्रमाणे आता हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, यांचं मानसिक संतुलन ढासळलेलं आहे असं माझं मत आहे.